इंदौर - हैदराबाद महामार्गासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या भूसंपादित करण्यात येत असून मात्र शेतकऱ्यांना हवा तेवढा मोबदला न मिळत असल्याने शेतकऱ्यांनी आज मुक्ताईनगर येथील पूर्णा नदी पात्रात उतरत जलसमाधी आंदोलन करण्याचा प्रयत्न केला आहे. यावेळी पोलिसांनी वेळीच या ठिकाणी हस्तक्षेप करत शेतकऱ्यांना यावेळी रोखले आहे. मात्र पोलिसांमध्ये व शेतकऱ्यांमध्ये मोठी धक्काबुक्की यावेळी पाहावयास मिळाली. शेतकऱ्यांना तत्काळ या ठिकाणी जमिनीचा मोबदला मिळावा अशी मागणी या शेतकऱ्यांनी याप्रसंगी केली आहे. प्रशासनातर्फे यावेळी 2 तासांच्या अथक प्रयत्नानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले असून शेतकऱ्यांना यावेळी आश्वासन देण्यात आले आहे. या संदर्भात मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांनीही या आंदोलनात आपला सहभाग घेतला होता. यावेळी आमदार चंद्रकांत पाटील व शेतकरी नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
समाधी आंदोलन करण्यात येत आहे.
जलसमाधी आंदोलन करण्याची वेळ त्यासाठी आली, कारण मधल्या काळामध्ये 4 महिन्यापासून शेतकरी हा घरदार सोडून ऊन वारा पावसामध्ये इथे ठिय्या करून बसलेला आहे. त्याचं म्हणणं इतकंच आहे की आम्ही जमिनी द्यायला तयार आहे. 753 एला लागून आमच्या जमिनी, त्याचा भाव जर तुम्ही 280 रुपये स्क्वेअर मीटरमध्ये करत असाल किंवा 45 रुपये स्क्वेअर मीटरमध्ये करत असाल, ते खऱ्या अर्थाने शेतकऱ्यावर अन्याय आहे. अशा पद्धतीचा अन्याय जर सरकारच्या माध्यमातून होत असेल तर खऱ्या अर्थाने आम्ही गेलं कोणाकडे पाहिजे? सरकारचं पहिलं धोरण आहे की बळीराजा हा देशाचा केंद्रस्थान आहे. मग बळीराजाच्या दृष्टीने जर असा निर्णय होत असेल तर मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने दुर्दैवी आहे. विधानसभेचं अधिवेशन चाललं आहे. मी माननीय मुख्यमंत्र्यांना या निमित्ताने विनंती करेल की आपण हस्तक्षेप करावा आणि ह्या लोकांवर जो अन्याय झाला, लोक आज मरासाठी उतारू झाले आहे की आमची कायमची जर पोटाची भाकर जाते आहे तर तुम्ही किमान त्याच्या मोबदल्यामध्ये योग्य पैसे मोबदला मिळाला पाहिजे आणि तो मोबदला मिळत नसेल तर मला असं वाटतं की हे अतिशय दुर्दैवी आज आंदोलन करावं लागतं आहे. लोक जलसमाधी आंदोलन करत आहे. इथे पाहिलं तर पाणी 50 फूट खोल आहे. अशामध्ये पोलीस प्रशासनाने आमच्याला कुठेतरी वाद होतो आहे. आमचा काही कोणाशी वाद करण्याची इच्छा नाही आहे, पण शेवटी आम्हाला कुठेतरी योग्य मोबदला मिळाला पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही इथे बसलो आहे. काही लोक म्हणताय की काही शेतकऱ्यांना घ्यायला तयार आहे, एक शेतकरी घ्यायला तयार नाही, एक सोडला तर 100% शेतकरी इथे आहे. कारण कालच्या दिवशी यांनी केडीच्या उभ्या बागा कापून टाकल्या. पावसाळ्यात कोणत्या रस्त्याचं काम चालू असतं मला समजून सांगा. आपण पावसाळ्यामध्ये काम करण्याचं प्रमाण आणलं आणि केळीच्या उभा बागा ज्या ऐनला आलेल्या घडा आहे ते कापून टाकले. त्याचे व्हिडिओ तुम्ही बघितला आहे का? त्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. मग असं करणारं कोण असेल? हे प्रशासन करत आहे की सरकार करत आहे? जो करत असेल त्याचा खऱ्या अर्थाने निषेध नोंदवला पाहिजे. ते कोण असेल, सरकार असेल, प्रशासन, मला माहीत नाही, पण अशा पद्धती होत असेल तर आम्ही 100% चूप असणार नाही. जीव गेला तर बेहतर, पण या शेतकऱ्यांना न्याय मिळाल्याशिवाय इथून हलणार नाही, हे खरं आहे.
भाऊ,
भाऊ, आपण जो आंदोलनाचा
पवित्रा दिला होता.
स्वतः शेतकरी म्हणजे तुम्ही सत्ताधारी आमदार आहात, तुमच्यावर आंदोलन करण्याची वेळ येते आहे.
मी बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक आहे. अन्याय जिथे होईल तिथे उठून उभं राहण्याची, पेटून उभं राहण्याची आमची मानसिकता आहे. सरकार जरी आमचं असेल तरी शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहणे काही गैर नाही. आणि हा खऱ्या अर्थाने अन्यायाचा पाढा आहे. लोकांना 280 रुपये स्क्वेअर मीटर म्हणजे किती रुपये स्क्वेअर फूट झालं?
28 रुपये,
28 रुपये. आणि त्याच्यामध्ये बेल्टिंग मेथड जर 40% तुम्ही कट केलं तर किती रुपये आलं?
4 रुपये हातात.
मग अशाने जर जमीन सरकारची एखादी विक्री असेल या भावात तर आम्ही घ्यायला तयार आहे. सरकार त्याची जमीन तरी देणार आहे का या भावात? पण सरकारने जमीन द्यायची नाही, आमची जमीन हिसकावून घ्यायची आणि त्याला पोलीस बळ लावायचं, जबरदस्तीने काम चालू करायचं, हे मला असं वाटतं हे निषेधार्थ आहे. आणि
किती शेतकऱ्यांचा प्रश्न आहे? किती एकर?
हा किमान 250 शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, किमान 250 शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. आणि प्रत्येकाला त्याच्या त्याच्या आयुष्यामध्ये त्या शेतीवर त्याचा, आम्ही ग्रामीण भागात राहतो, आमचा मूळ व्यवसाय शेती आहे आणि शेतीवर उदरनिर्वाह करणाऱ्या शेतकऱ्याला ती शेती जाताना त्याचं जसं पोटचं बाळाचा तो काळजी घेतो तशी शेतीची घेतो, हे तुम्हाला सांगण्याची नव्याने गरज नाही. पण अशा पद्धती होत असेल तर खऱ्या अर्थाने दुर्दैवी आहे. आणि मी सरकारमध्ये असेल किंवा नसेल, मी एक कार्यकर्ता आणि शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून मी इथे या पद्धती आंदोलन करणार आहे आणि ते कायम करणार जोपर्यंत या लोकांना योग्य मोबदला मिळणार नाही तोपर्यंत.
अनेक शेतकऱ्यांच्या
भाऊ भाऊ या या तुम्ही त्यांचे
आंदोलनस्थळी माननीय गिरीशभाऊ महाजन आले होते व त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की तुम्ही एक पाऊल मागे या, आम्ही एक पाऊल पुढे येतो. आम्ही गिरीश भाऊंना सांगलं की तुम्ही पुलाचं काम चालू करा, बाकीचं आमच्या शेतामध्ये काम चालू करू नका, कारण आम्ही पैसे घेतलेले नाही आहे. व संविधानाचं कलम 300A यामध्ये लिवले, त्या संविधानाचं 300A कलम म्हणजे संपत्तीचा अधिकार, त्या कलममध्ये लिहिलेलं आहे जोपर्यंत तुमचा ताबा पावती होत नाही तोपर्यंत सरकार जमीन घेऊ शकत नाही. त्या कायद्याला धाब्यावर ठेवून शिवाजीराव पवार म्हणतो की मला नितीन गडकरीने सांगलं की शेतकऱ्यांची केळी उपटून टाका, त्यांना जेलमध्ये टाका. म्हणजे हे हुकुमशाही आहे की लोकशाही आहे? आमची मागणी हीच आहे की आम्ही जमीन दिलेली नाही, पैसे घेतलेले नाही, ताबा पावती दिलेली नाही, तर आमची पहिले कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करा. अरे जमीन घेतली त्याची मोजमाप बी केलेलं नाही, मोजमाप बी केलं नाही, हे कायद्यामध्ये लिहिलेलं नाही काय? सौदा कायदा तोडून तुम्ही काम करताय. आमचं म्हणणं तेच आहे की कायद्याप्रमाणे ते आम्ही मागतो ते देऊ नका. तुमच्या कायद्यात भूमी अधिग्रहण कायदा 2013 त्याप्रमाणे आम्हाला मोबदला पाहिजे, आम्ही मागतो ते देऊ नका. जे
आता अधिवेशनमध्ये तुमची मीटिंग झालेली आहे, बावनकुळे असतील, गिरीश महाजन असतील, यांच्यासोबत तुमची मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये काय तोडगा निघाला तर?
आमच्या गिरीश महाजनने सांगितल्याप्रमाणे त्यांनी विधान भवनात मीटिंग घेतली. बावनकुळे साहेब होते, गिरीश महाजन साहेब होते आणि व्हीसीवर कलेक्टर साहेब होते. कलेक्टर साहेबांनी मान्य केलं की हा आमची चुकी झालेली आहे. मग बावनकुळे साहेबांनी सांगितलं की तुम्ही असं करा, तुम्ही अहवाल बनवा व ॲटॉर्नी जनरल महाराष्ट्राचे त्यांच्यासमोर शेतकरी तुम्ही व ॲटर्नी जनरल असे बनून कायद्यामध्ये काय तरतूद आहे ते पहा. 7 दिवसात ते आम्हाला अहवाल करा, तोपर्यंत बाकीचं काम बंद करा, पुलाचं काम चालू राहू द्या.
या मीटिंग सुरू असताना नितीन गडकरी यांचा फोन आला होता असं शेतकऱ्यांनी म्हटलं.
असं शिवाजीराव पवारचं म्हणणं आहे. PD शिवाजीराव पवारचं म्हणणं आहे की तुमची मीटिंग 7 वाजेला संपली व 9 वाजेला केंद्रीय मंत्री नितीन गडकरीचा फोन आला व त्यांनी सांगितलं की त्या शेतकऱ्यांना मारून टाका, त्यांना जेलमध्ये टाका, त्यांचे शेती उद्ध्वस्त करा.
हां,
केंद्रीय मंत्री जर असं म्हणत असेल तर मग हे लोकशाही आहे की हुकुमशाही आहे?
त्यांचा देखील निषेध आहे.
त्यांचा बी आम्ही निषेध करतो.
आणि पोलिसांचा फौजफाटा
याच्यावर गडकरी साहेबांनी उत्तर द्यावं की त्यांनी असं म्हटलंय का?
आणून या ठिकाणी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं जातं, अन्याय केला जातोय.
माझं नाव सुगनचंद रंगलाल जैन, राहणार मुक्ताईनगर.
बर.